आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
केंद्रप्रमुख शिवशंकर माळी साहेब यांच्या प्रयत्नाने सनमडी केंद्र जत तालुक्यात अव्वल. सनमडी केंद्रातील प्रत्येक शिक्षक हा विद्यार्थी हित व शाळेचा विकास जोपासण्यासाठी प्रयत्नशील आहे व त्यास केंद्रप्रमुख आदरणीय शिवशंकर माळी साहेब यांची भक्कम साथ आहे. जत तालुक्यातील अठ्ठावीस केंद्र आहेत. प्रत्येक केंद्रामध्ये कन्नड व मराठी या दोन्ही भाषेच्या शाळा आहेत. पण केंद्रप्रमुख हे पद प्रशासकीय असल्यामुळे त्यांना भाषेचे बंधन येत नाही. परंतु मागील चार दिवसापासून सोशल मीडियामध्ये सनमडी केंद्रातील शिक्षक व केंद्रप्रमुख यांच्याबद्दल चुकीची माहिती पसरवली जात असून त्यामध्ये काहीही तथ्य नाही. अशा प्रकारे भाषिक वाद वाढवण्यापेक्षा रिक्त जागा भरण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात सनमडी केंद्रातील कामकाज अत्यंत सुरळीत व चांगल्या प्रकारे चालू असून काही विघ्नसंतोषी व्यक्ती त्याच्यावर विनाकारण ताशेरे ओढण्याचे प्रयत्न करत आहेत. सनमडी केंद्रात एकूण अठरा जिल्हा परिषद व सात खाजगी शाळा असून सनमडी केंद्रातील प्रत्येक शिक्षक जिद्दीने व चिकाटीने विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ व शाळेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्नशील राहून कार्य करत आहेत. याचाच परिणाम म्हणून केंद्रातील विविध शाळेतील विद्यार्थी प्रत्येक वर्षी गुणवत्ता यादीमध्ये झळकले आहेत. तसेच सनमडी केंद्रातील विद्यार्थ्यांची विभागीय स्तरावर खेळासाठी निवड झालेली असून क्रीडा क्षेत्रामध्ये सनमडी केंद्राची उत्तम कामगिरी होत आहे. केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय शिवशंकर माळी साहेब हे दुसऱ्या केंद्राचा चार्ज असतानाही केंद्रप्रमुखांच्या रिक्त पदामुळे अतिरिक्त चार्ज असणाऱ्या सनमडी केंद्रात येऊन वेळोवेळी विद्यार्थ्यांना व शिक्षकांना मार्गदर्शन करून गुणवत्ता सुधारण्यासाठी प्रयत्नशील आहेत व त्यामध्ये सनमडी केंद्रातील विद्यार्थी व शिक्षक यशस्वी सुद्धा झालेले आहेत. हे काम पाहून कामाचा आदर राखून तालुका प्रशासनाने सनमडी केंद्रातील सर्व शिक्षक यांचेवर विश्वास ठेवून भव्य अशा तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा या सनमडी केंद्रात केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय शिवशंकर माळी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली भरवल्या व यशस्वीपणे पूर्ण केल्या. तसेच सनमडी केंद्राचे उत्कृष्ट काम पाहून तालुका प्रशासनाने तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन सनमडी केंद्रात भरवले व सर्व सनमडी केंद्रातील शिक्षकांच्या सहकार्याने यशस्वीपणे पूर्ण केले. सोबतच केंद्रप्रमुख शिवशंकर माळी साहेब व केंद्रातील शिक्षक यांच्या सहकार्याने विविध तालुकास्तरीय प्रशिक्षणसुद्धा सनमडी केंद्रामध्ये ठेवण्यात आले आहेत व यशस्वीपणे नियोजन करण्यात आले आहेत. तसेच विद्यार्थी हितासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे सनमडी केंद्रातील उच्च शिक्षित अभ्यासू शिक्षक बंधू भगिनी यांनी विविध तालुकास्तरीय प्रशिक्षणासाठी सुलभक म्हणून उत्तम सहकार्य केले आहे. असे असतानाही काही संकुचित मनोवृत्ती असणाऱ्या व्यक्तींकडून जाणून बुजून केंद्रप्रमुख व केंद्रातील शिक्षक यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे.
सनमडी केंद्रामध्ये येण्यासाठी इच्छुक असणाऱ्या व्यक्तींनी अशा प्रकारची कारस्थाने केले आहेत का, अशी शंका सर्वांच्या मनामध्ये येत आहेत. अशी प्रवृत्ती योग्य नसून प्रामाणिकपणे विद्यार्थी हितासाठी कष्ट करणाऱ्या शिक्षकांना जाणून बुजून त्रास देणे व त्यांची बदनामी करणे योग्य नाही. त्यापेक्षा विद्यार्थी हितासाठी शिक्षक व केंद्रप्रमुख यांचे रिक्त पदे भरण्यासाठी समाजसेवकांनी प्रयत्न करावा व सहकार्य करावे, अशी मागणी सनमडी केंद्रातील सर्व शाळांचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य व पालक यांच्याकडून होत आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.